नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे आज शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत आणि त्या बाबतीत DAP खताच्या किंमत वाढीसंदर्भात कोणता निर्णय घेण्यात आला आणि पीक विम्यासंदर्भात कोणता निर्णय पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी घंटी दिसते बाजूला तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा सविस्तर बातमी काय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. यावेळी शेतकऱ्यांशी संबंधित काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा निर्णय आहेत ते सॉल्व्ह करण्यात आले. पंतप्रधान मोदी यांनी सोशल मीडियावर ट्विट करत नवीन वर्षाचा पहिला निर्णय आपल्या देशातील शेकडो शेतकरी बंधू भगिनींना समर्पित आहे असं त्यांनी म्हटलं. पीक विम्याचे वाटप वाढण्यास आम्ही मान्यता दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना अधिक संरक्षण मिळेल, तसेच नुकसानीची चिंताही कमी होईल. तर बघा, आपण ट्विटमध्ये बघू शकतो नरेंद्र मोदी यांनी एक्सवर अशा प्रकारे ट्विट केलेला आहे. बैठकीनंतर केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी माहिती दिली की मंत्रिमंडळाने डी अमोनिया फॉस्फेट म्हणजे DAP खतासाठी 3850 कोटी रुपयापर्यंतचे एकरकमी विशेष पॅकेज मंजूर केलेले आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या या मंजुरीनंतर शेतकऱ्यांना DAP खताच्या पुरवठ्यात कोणताही अडथळा येणार नाहीये आणि त्यांच्या किमतीतही दिलासा मिळणार आहे. या विशेष पॅकेज अंतर्गत केंद्र सरकार खत कंपन्यांना आर्थिक मदत करेल, जेणेकरून ते शेतकऱ्यांना खतांचा पुरवठा सुरू ठेवू शकतील आणि किंमत जी आहे त्या किमती नियंत्रित ठेवता येतील. आता बघा की DAP खताच्या पिशवीची जी किंमत आहे ती कशी आहे. DAP खताच्या पिशवीची किंमत किती राहणार आहे बघा. शेतकऱ्यांना 50 किलोची DAP खताची पिशवी केवळ 1350 रुपये म्हणजे 1350 रुपयांना मिळणार आहे. त्याचा अतिरिक्त भार जो आहे तो सरकार उचलणार आहे. तसे या एका बॅगची जी किंमत आहे सुमारे 3000 रुपये आहे. यासाठी एक रकमी 3850 कोटी रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये DAPच्या किमतीत चढ उतार होत असले तरी त्याचा भारतातील शेतकऱ्यांवर परिणाम होणार नसल्याचे सरकारकडून सांगितले जात आहे. आता बघा, शेतकऱ्यांसाठी अनेक पावले जी आहेत ती पहिल्याच दिवशी सरकारने उचललेली आहेत. ती कोणती पावले उचलली आहेत बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक पावले उचलण्यात आली आहेत. केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी सांगितले की पंतप्रधान पीक विमा योजनेचे वाटप 69,515 कोटी रुपये करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पंतप्रधान पीक विमा योजना आणि पुनर्गठित हवामान आधारित पीक विमा योजना 2025-26 पर्यंत सुरू ठेवण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. यासाठी 2021-22, 2025-26 या कालावधीमध्ये किंवा पर्यंत या कालावधीपर्यंत एकूण 69,515 कोटी रुपयांचा खर्च निश्चित करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे 2025-26 वर्षापर्यंत देशभरातील शेतकऱ्यांसाठी न टाळता येण्याजोग्या नैसर्गिक आपत्तींपासून पिकांच्या जोखीमेचे संरक्षण करण्यात मदत येईल. आता बघा, DAPचा अर्थ काय आहे. DAP म्हणजे डी अमोनिया फॉस्फेट. हे एक खत आहे जे पिके आणि वनस्पतींसाठी फॉस्फरस आणि नायट्रोजनचा मुख्य स्रोत आहे. DAP हे पाण्यात विरघळणारे खत आहे जे अमोनिया आणि फॉस्फरस ॲसिडच्या अभिक्रियाने बनते. शेती आणि इतर उद्योगांसाठी हा एक लोकप्रिय पर्याय मानला जातो, कारण तो जलद विरघळतो आणि त्यात उच्च पोषक घटकसुद्धा असतात. तर अशा प्रकारे मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी DAPची जी बॅग आहे ती फक्त 1350 रुपयांना मिळणार आहे अशा प्रकारे जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी करोड रुपयांचा निधी जो आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच पीक विम्याची रक्कमसुद्धा वाढवण्यात आलेली आहे, ती 69,000 कोटींवर गेलेली आहे. अशा प्रकारे ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी होती पहिल्याच दिवशी वर्षाच्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, एकदा सबस्क्राईब करावं लागतं. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.